नमस्कार, मी vedantshikhreguruji trimbakeshwar. आता आपण माहिती घेत आहोत ती नारायण नागबली किंवा ज्याला लोक Pitrudosh नावाने ओळखतात यासाठी. मुख्यतः Pitrudosh म्हणजे काय हे आधी आपल्याला समजून घ्यायला हवं. तो Pitrudosh समजण्यासाठी जन्म आणि मृत्यू काय हे समजून घ्यायला लागेल. जन्म म्हणजे काय, तर जेव्हा शरीर आणि आत्मा हे एकमेकांना जोडून आईच्या पोटातनं जन्माला येतात किंवा आईच्या पोटातनं निर्माण होतात त्याला जन्म असं आपण म्हणतो. आणि ते शरीर आणि आत्मा एकमेकांपासून वेगळे होतात तेव्हा त्याला मृत्यू असं म्हणतात. म्हणजे काय, तर शरीर आपल्या डोळ्यांना दिसतं, मात्र ते शरीर चालवणारी जी शक्ती आहे ज्याला आपण प्राण, जीव, आत्मा अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखतो, ते त्याच्यातनं निघून जाते. कुठे जाते हा जर प्रश्न आपण बघितला आणि धर्मशास्त्राचा अभ्यास केला तर गरुड पुराण म्हणतं यमराजांचं काम आहे त्यांना वर घेऊन जाणे. वर म्हणजे कुठे, तर मोक्ष लोकाला. हे मोक्ष लोकाला त्या यमराजाला घेऊन जाण्यासाठी आपल्याला मदत करावी लागते. म्हणजे कोणाला, तर मृत्यू झालेल्या घरातला जो कोणी पुढचा कर्ता मनुष्य आहे किंवा ज्याने आता त्या परिवाराची जबाबदारी घेतली आहे त्या माणसाचं काम आहे की त्या पूर्वजाला, यमराजाला मदत करणे की तो त्या मोक्ष लोकाला घेऊन जाईल. मग मदत करण्यासाठी काय करतात, तर आपल्याकडे त्या शरीराचं दहन करतात. दहन झाल्यानंतर त्या पूर्वजासाठी दहाव्याचा विधी करवतात. त्यानंतर वर्षभरात दर महिन्याला काही ना काही मासिक श्राद्ध करवतात. हे सगळं केल्यानंतर वर्ष पूर्ती झाल्यानंतर वर्ष श्राद्ध करवतात, मग त्याला त्या मोक्ष लोकात प्रवेश मिळतो. मात्र काही वेळेला हे करणं राहून जातं. हे मुख्यतः कोणाचं राहतं की ज्यांचा मृत्यू हा माहित नसलेल्या ठिकाणी झाला. म्हणजे काय, तर ऍक्सिडेंट मध्ये झालाय किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे कोणी वाहून गेलाय, परत सापडलेलं नाही, ज्यांची बॉडी म्हणजे पार्थिव शरीरच मिळालं नाही, त्यांच्यावरती या सगळ्या प्रक्रिया करायचं राहून जातं. सोबतच काही वेळेला घटना अशी घडते की घरातनं कोणीतरी भांडण करून निघून गेलं आणि आजपर्यंत परत आलेलंच नाही, त्यांच्याबद्दल कोणतीच माहिती आपल्याला नाही, त्यांच्या सुद्धा मृत्यूनंतरचे अंत्यसंस्कार राहतात. किंवा मृत्यू येते समयी एखाद्याच्या मनामध्ये काही कठोर वासना म्हणजेच इच्छा जर राहून गेल्या असतील तरी सुद्धा त्या पूर्वजाला मोक्ष प्राप्त होत नाही. हे त्यांचं होणार आहे ज्यांचा मृत्यू हा युवक रूपात झालाय, म्हणजे विवाह व्हायच्या आधी किंवा विवाह झाल्यानंतरही काही दिवसात त्यांच्या वासना, त्यांच्या मनातल्या इच्छा या अर्धवट राहतात. या अर्धवट राहिलेल्या इच्छा त्यांना मोक्ष प्राप्त होऊ देत नाहीत. आता आपण म्हणतो की आम्ही पूर्वजांसाठी पूजा विधी करवतो तरी Pitrudosh का? आपण काय करवतो, तर दरवर्षी त्यांना घास ठेवतो, त्यांच्यासाठी वर्ष श्राद्ध करवतो. हे तुम्ही त्यांच्यासाठी करत आहात जे पूर्वज तुम्हाला माहित आहे आणि जे मोक्षास प्राप्त झाले आहेत. मात्र ही आपली नारायण नागबली पूजा त्यांच्यासाठी नाहीच. आपली पूजा आहे कोणासाठी, तर जे तिथपर्यंत पोहोचू शकले नाही, म्हणजे इथनं तर गेले आहेत पण जिथं पोहोचायला हवे आहेत तिथं ते पोहोचलेले नाहीत.
मग त्यांना तिथं पोहोचवण्यासाठी दुर्गतीला म्हणजेच जे पूर्वज चुकीचा रस्त्याला गेले त्यांना सद्गती देण्यासाठी, त्यांना मोक्ष देण्यासाठी आपली ही नारायण नागबली नावाची विधी आहे. याच्यामध्ये आपण काय करवतो तर यामध्ये सर्वप्रथम कुंडावरती देहशुद्धी नावाचा विधी असतो. तो झाल्यानंतर कुंडामध्ये स्नान असतं. स्नान झाल्यानंतर आपण सर्व नवीन कपडे धारण करतो, नवीन वस्त्र धारण करतो. ते करून झाल्यानंतर आपण मुख्य घाटावर पोहोचतो. मुख्य घाट हा मंदिराच्या मागे आहे, जिथं गोदावरी आणि अहिल्या नदीचा संगम आहे. या संगम घाटावर जाऊन सर्वप्रथम गुरुजी पूजेची माहिती देतात. त्यानंतर पूजा आरंभ होते. पूजेचा संकल्प होतो. पूजेला काही साक्षीदारांची पूजा केली जाते. सूर्य, अग्नी, भूमी आणि जल यांची पूजा करून पंचदेवतांची पूजा होते. पंचदेवता म्हणजे कोण? तर पहिले आहेत ब्रह्मा, जे या सृष्टीचे निर्माण करतायत. दुसरे विष्णू, जे या सृष्टीचे पालन करतायत. तिसरे महादेव, जे या सृष्टीचे रक्षण करतायत. आणि चौथे मृत्यूचे दाता यमदेव. सोबतच एक तत्पुरुष नावाच्या मूर्तीची पूजा केली जाते. या पंचदेवतांची पूजा होते. यासोबतच बाळकृष्णाची देखील पूजा होते. त्यांचा अभिषेक होतो, त्यांच्या नावाने हवन होतात. त्या पूर्वजाला जल प्राप्त व्हावं यासाठी त्या पूर्वजासाठी आपण तर्पण करवतो. त्याला अन्न प्राप्त व्हावं म्हणून त्याच्यामध्ये पिंडदान करवतो. त्यानंतर एक नारायण नावाचा पुतळा तयार केला जातो, जो पळसाच्या काड्यांनी बनवतात, म्हणून त्या विधीला पालाश विधी असं सुद्धा म्हणतात. मग त्या पुतळ्याची पूजन करतात. त्या पुतळ्यामध्ये आपल्या पूर्वजांचं, ज्यांना दुर्गती प्राप्त झाली आहे, ज्यांचे अंत्यसंस्कार राहिले आहे, ज्यांचे दशांत कर्म राहिले आहे, त्यांचं आवाहन करतात. त्या पुतळ्याचंच दहन करवतात. 10व्या पर्यंतचा दशक्रिया नावाचा विधी करवतात. हा झाला पहिल्या दिवसाचा भाग. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सपिंडी श्राद्ध नावाचं श्राद्ध असतं. त्याआधी महिकोद्दिष्ट श्राद्ध असतं. काही मासिक श्राद्धही असतात. हे आता जरी समजायला अवघड असले तरी आल्यानंतर गुरुजी हे सर्व विधी व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगून व्यवस्थित सूचना करून करवून घेतात. त्यानंतर नागबली नावाचा विधी असतो. आपल्या कुळामध्ये नागहत्या झालेली असते. काही वेळेला भीती वाटली म्हणून, अचानक घरात आला म्हणून, कधी गाडी खाली आणा म्हणून, अशा वेळेला नाग मारला जातो. तसा तर नाग मारायला नको, मात्र मारला तर मनुष्यासारखा त्याला सुद्धा अग्नी द्यायला लावलाय धर्मशास्त्राने. मग जर अग्नी आपण त्या नागाला दिला नाही तर त्याच्यामुळे नाग हत्या दोष कुंडलीत येतात. त्याच्यामुळेही काही अडचणी निर्माण होतात. या अडचणी दूर होण्यासाठी नागबली नावाचा विधी करवला जातो. हे जेव्हा विधी आपण करवतो त्यावेळेला 2 दिवस आपल्याला अशौच असते, म्हणजे विटाळ असतो, ज्यामध्ये मंदिरात जाणे, देवाचे नामस्मरण, देव मंदिरात जाणे, देवाची पूजा करवणे किंवा आपली trimbakeshwar ची वेश ओलांडून जाणे, गोड खाणे, कांदा लसूण खाणे असे काही नियमही असतात. त्याच्यामुळे ही सर्व व्यवस्था गुरुजी करवतात. आता हा narayannagbali विधी हा 2 दिवसात होतो. मात्र तिसऱ्या दिवशी हा विटाळ मुक्त व्हावा यासाठी गणेश पूजा असते. ही गणेश पूजा आम्ही करवतो आणि मग आपण या पूजेतनं विटाळातनं मुक्त होतो. आता ही पूजा करते वेळी साधारणतः ही पूजा केली जाते काही महत्वाच्या अडचणींसाठी. त्यातील पहिली अडचण म्हणजे धनसंचय. पैसा येतो आहे पण टिकत नाही, आलेला पैसा खर्च होऊन जातो आहे किंवा चुकीच्या रस्त्याला जातो आहे, ही पहिली अडचण. दुसरी अडचण अपयश. अगदी तोंडापर्यंत आलेला घास आपल्या हातातनं निघून जाणे, तोंडापर्यंत आलेला घास निघून जाणे, आपल्या हातातली कामं होता होता थांबून जाणे, कोणतंही काम पूर्ण न होणे. तिसरी अडचण वंशवृद्धी, म्हणजे विवाहात विलंब होणे, मुलांचे विवाह न टिकणे किंवा त्यांना विवाहानंतर सुद्धा संतती प्राप्त न होणे, वंशवृद्धीस अडचणी येणे. चौथी अडचण येते त्याला म्हणतात अनारोग्यता. एक आजारी आहे, एका पुढे दुसरा, दुसऱ्या पुढे तिसरा, तिसऱ्या पुढे चौथा, हे आजार पण न थांबणे. पाचवी अडचण आहे अशांतता. पैसा आहे, मुलं आहे, सगळं आहे, पण पती पत्नीमध्ये, भावा भावामध्ये अडचणी आहे. या अडचणी दूर होण्यासाठी, या सर्वच प्रॉब्लेम्स कमी होण्यासाठी हा विधी आहे. आता तुम्ही म्हणाल ही जी अडचणी आहे ही आता कॉमन अडचणी आहे, प्रत्येकच घरात असतात. आजकाल कोणत्याही घरात जा, याच्यातली एखादी अडचण दिसेलच. पण या जेव्हा अडचणी एका मर्यादित कालावधीसाठी असतात तेव्हा आपण सहन करतो. लगेच उठून trimbakeshwar ला जो असं शंभरातला एखादाच असतो. मग या अडचणी सहन न होत झाल्यास, सहन न होण्यासारख्या झाल्या की आपण यावरती छोटे छोटे उपाय घरी करवतो. जसं की कुठे मंदिरात दिवा लावला, कुठे आपण परिक्रमा केल्या, कुठे आपण एखाद्या पोथीचं वाचन केलं, एखादा अध्याय वाचला. हे सर्व उपाय करून झाले तरी पण जेव्हा आपल्या अडचणी थांबत नाही तेव्हा आपण आपली कुंडली काही लोकांना दाखवतो. मग त्याच्यावरनं आपल्याला हे लक्षात येतं की आपल्या कुंडलीत Pitrudosh आहे, म्हणजे आपला कोणीतरी पूर्वज ज्याला मुक्ती मिळालेली नाही तो आपल्याकडनं अपेक्षा धरत आहे. मग त्याच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्या यासाठी तो आपल्या जीवनात या अडचणी निर्माण करत आहे. यालाच आपण Pitrudosh म्हणतो आणि तो दूर होण्यासाठी हा narayannagbali नावाचा संपूर्ण विधी करवला जातो. धन्यवाद.